ओढ, ओरडा ओढायचा तो ओढ. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, लग्न सोहळा हा कार्यक्रम आता पूर्ण आटपलेला आहे आणि आमच्या वाडीमध्ये एक अशी एक परंपरा आहे की लग्न सोहळा झाल्यानंतर सगळ्यात पहिलं हा तमाशा ह्याचा कार्यक्रम होतो, त्याच्यानंतर पूजा असते, त्याच्यानंतर अजून काही विधी असतात, काही प्रथा असतात. आणि आज तमाशाचा कार्यक्रम आहे आणि तो कुठच्या पद्धतीमध्ये जो आम्ही करणार आहोत आणि कशा प्रकारे आपण तो एन्जॉय करणार आहोत, काय कॉमेडी असते, किती आम्ही मजा मस्ती करतो, हे तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. आणि ते तुम्ही नक्की बघा, कारण की तुम्हाला हा खूप आवडेल की कोकणामध्ये अशा प्रकारे लग्नामध्ये हा आपण कार्यक्रम पार पाडतो, हे तुम्ही मला वाटतं कुठे बघितलं नसेल. जर तुमच्या वाडीमध्ये जर ही प्रथा होत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो नक्की सांगा तुम्ही. जर तुमच्या इकडे ही तमाशाची जर पद्धत असेल लग्न सोहळा झाल्यानंतर तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ मी घेत नाही आहे, तर आपण जाऊया तमाशा कशा प्रकारे आपण पार पाडतोय आपल्या वाडीमध्ये, तर आपण ते बघूया मित्रांनो. चला.
ऐका, संतोष कारेकर आणि आपला सहकुटुंब सहपरिवार आणि आपल्या घरच्या कुलस्वामीच्या नावाने श्री सुका देवीच्या नावाने 50 रुपये की नाम की दौलत द्या.
हे 30 रुपये दिले. सांगणं कोणाला? आपल्या सतीश शिकवण ना बाबा रे. काल हळद झाली, आज लग्न झाला, खा का खाल्लं पण आवाज काही येत नाही आहे. त्याच्यामुळे काय आवाज काढावा चांगला आणि तमाशा रंगवर्ष की नाम की दौलत हे आला.
इथे काय चाललंय?
बाहेर बाहेर घे.
हा ये इकडे,
इथे थांब.
इकडे इकडे समोर ये.
दीपाली मेहता.
हम्म.
व्हिडिओ घे.
होय का? दीपाली मेहता कैलासवासी सीताराम मनोहर सीताराम सावंत यांच्या स्मरणार्थ 50 रुपये आणि
मनोहर सीताराम.
हा आता कसा?
घरच्या कुलस्वामीच्या नावाने श्री सुकाई देवीच्या नावाने असे 50 रुपये दिले. नाम की दौलत.
हा मार, ओढ ओढ ओढ. थांब थांब थांब, मला येऊ दे. थांब थांब थांब. हा आता ओढ, कोणाला ओढायचं तो ओढ.
कदम आणि त्याच्या कोकणी चॅनलचं पण आहे ना, Kokani dhiraj channel हे यूट्यूबला आहे ना, हां यूट्यूबला प्रसिद्ध आहे.
kokani dhiraj. हो.
तसंच आपल्या हे ग्रामदेवती सुकाई देवी हे आपल्या कंदी गावामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध होणार आहे. हे त्यांनी आपल्या घरच्या कुलस्वामीच्या नावाने श्री सुकाई देवीच्या नावाने हे 100 रुपये दिलेस की नाम की दौलत. आता.
घ्या. बरं आवला, बरं आवला, पूर्ण बरं.
होय का विलास तुपट हे 50 रुपये दिले. सांगणं कोणा नवरदेव ना बघ, खुर्ची वाजवून मोडू नका, त्याने काही रंग भरणार नाही आहे. खिशामध्ये हात घाला, मग तमाशाला रंगभरीची नाम की दौलत ज्याला आहे का. तसंच दुसरं सांगणं कोणाला आपले घरचे यजमान यायला विलास सावंत आहे ना, बाबा रे 20 रुपयाचा सामान गेला हो. सीधा 10 रुपयाचे 20 रुपयाचे चणे पण येत नाही आहे, तर 10 रुपयाला मग 10-20 रुपयाला मजा नाही. 100-50 रुपये उडवा म्हणजे तमाशाला काय नाही काय ते गोळे तरी येतील. इसकी नाम की दौलत ज्यादा.
ऐका.
आणि 50 रुपये सांगणं कोणा तमासरी मंडळांना आपलं बायला माझ्या नांदपाण्याचं हे गाणं वाजवत आहे.
हा ऐका, गजानन सावंत हे 100 रुपये आहेत, ह्यातले 50 रुपये घ्यायचे. सांगणं कोणा तमासकडे मंडळ आहे ना बाबा रे, बायला माझ्या नादपणाचं हे गाणं झालं पाहिजे की नाम की दौलत देता, एवढी मेहरबानी करा माझ्यावर.
सावित्री दोन सावंत सुखाच्या नावाने.
ऐका, सावित्री धोंडू सावंत हिने आपल्या घरच्या कुलस्वामीच्या नावाने श्री सुखा देवीच्या नावाने 50 रुपये दिले की नाम की दौलत द्या. मी आता जाते, आता नंतर येतो. बायला माझे नाद पाण्याचा ग, बायला माझे नाद पाण्याचा, हा बायला माझे नाद पाण्याचा ग, बायला माझे नाद पाण्याचा, हा बायला माझे नाद पाण्याचा ग, बायला माझे नाद पाण्याचा, हा बायला माझे नाद पाण्याचा ग, बायला माझे नाद पाण्याचा, नाद पाण्याचा नि उचलीला हंडा ग, नाद पाण्याचा नि उचलीला हंडा, नाद पाण्याचा नि उचलीला हंडा, नाद पाण्याचा नि उचलीला हंडा, भरीला हंडा माझा झाला. अहो एक भाऊ, आता आम्ही तिघी जणी आणि हंडा एक, तो पण उचलत नाही. आता भाऊ आले ते हात लावतात का बघूया. अहो ऐकलेत का तुम्ही आमचे भाऊ, बरोबर?
बरोबर.
हांडा जड झाला, आता उचलणार कोण? हात लावणार का? लावणार ना नक्की?
हो हो नक्की हो.
बघा हो, दादा हात लावू रे हंड्याला, लटक भरेल माझ्या कमरेला, दादा हात लावू रे हंड्याला, लटक भरेल माझ्या कमरेला. हात लावू रे हंड्याला, लटक भरेल माझ्या कमरेला, हात लावू रे हंड्याला, लटक भरेल माझ्या कमरेला.
उचलीला हंडाना निघाली घरी, उचलीला हंडाना निघाली घरी, उचलीला हंडाना निघाली घरी घरी मग घर कुठं आहे? वाटेने जाता जाता पोरांची पोरांची हारी, हा वाटेने जाता जाता पोरांची हारी, वाटेने जाता पोरांची हारी. पोराने बाई मस्करी केली, हा पोराने बाईची मस्करी केली, हो पोराने बाईची मस्करी केली. अहो ऐकले का तुम्ही? आमचे एवढे भाऊ आणि हा तिघे पोर आमच्यावरती लाईन मारतात.
काय रे डोला मारतोस?
हा हा डोळा मारतो, हा हा गाल मारतो, हा हा आणि हा पप्पी घेतो.
हा आणि हा काय रे?
आणि काय म्हणतात माहिती आहे काय? हा हा बघा किती हसतोय तो, पोट दुखायला लागले त्याचं. हा आणि काय म्हणतात, आम्ही ह्याला पोरी वाटतो नाही ना?
हा नाही
मग काय म्हणतात ते, पोरी हलू चाल ग रस्त्याला, ठेचला ग तुझ्या पायाला, हलू चाल ग रस्त्याला, ठेचला ग तुझ्या पायाला. पोरी हलचाल ग रस्त्याला, ठेचला ग तुझ्या पायाला, पोरी हलचाल ग रस्त्याला, ठेचला ग तुझ्या पायाला. डोळा मारशील काय? हलचाल ग रस्त्याला, ठेचला ग तुझ्या पायाला, पोरी हलचाल ग रस्त्याला, ठेचला ग तुझ्या पायाला.
सकाळ मित्रांनो, पहाटेचे वाजले आहेत 8:30 आणि आपल्याला रात्री खूप यायला उशीर झाला, कारण की 2:30 वाजता रात्री हा तमाशा सोहळा पार पडला आणि खूप एन्जॉय झाला, खूप मजा मस्ती, खूप धमाल आम्ही केली. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये बन बावली आणि बन बावला यांचे नृत्य, यांची कॉमेडी, लहान लहान मुलांनी ते एवढा एन्जॉय केला, म्हणजे एकदम काही शब्द नाही आहेत, एवढा एन्जॉय केला, खूप धमाल मस्ती केली. आणि जे तमाश मंडळ आहे ते आपल्या तळवली गावातलंच आहे, बहुरंगी तमाशा मंडळ तळवली. आणि मित्रांनो, हे देखील प्रत्येक आता शिमग्यापासून गावी आलेले आहेत. आता मे महिन्यापर्यंत लग्नाचे सीझन संपेपर्यंत हे गावीच असणार. म्हणजे आता ज्यांचे ज्यांचे लग्न होतील आणि त्याच्यानंतर घरामध्ये हा तमाशा ठेवला जातो, तर ते पर्यंत हे आपले तमाशकरी हे गावी असणार. त्याच्यानंतर मग सगळे मुंबईला जाणार आपापल्या कामाला. तर मित्रांनो, हे जे तमाशकरी आहेत ह्यांच्यामध्ये हा आपल्या सुकाईदेवीचा एक रूपच असतं, हे देवाचंच असतं. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या इकडे देखील अशी ही जर प्रथा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो, कारण की आपल्या कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा असतात. जर तुमच्या इथे देखील ही परंपरा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ ह्या तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. तर चला, टाटा, बाय बाय.